नमस्कार. आज माघ शुक्ल सप्तमी, शके एकोणीसशे अडतीस, रथसप्तमी. सादर करत आहोत ठाणे वार्ता. ठळक घडामोडी. ठाण्याचं महापौरपद खुल्या गटातील महिलेसाठी राखीव. शिवसेनेची पहिली यादी जाहीर. यादीमध्ये सगळ्या सोयऱ्यांचा भरणा आणि गृहनिर्माण व्यवसायाला उद्योगाचा दर्जा देण्याची बांधकाम व्यावसायिकांची मागणी. या आणि इतर घडामोडी विस्तृतपणे पण काही क्षणातच. आपण श्रीस्थानक वाहिनी आपल्या संगणकावर आणि मोबाईलवरही पाहू शकता.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. ठाणे वार्ता डॉट कॉम वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम ठाणे वार्ता डॉट कॉम. श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
ठाण्याचं महापौरपद खुल्या गटातील महिलेसाठी राखीव झालंय. राज्यातील सत्तावीस महापालिकांच्या महापौरपदाच्या आरक्षणासाठी आज सोडत झाली. या सोडतीमध्ये ठाण्याचं महापौरपद हे खुल्या गटातील महिलेसाठी राखीव झालंय. आज काढण्यात आलेल्या सोडतीमध्ये अनुसूचित जमातीसाठी एक, अनुसूचित जातीसाठी तीन, नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी सात तर खुल्या वर्गासाठी सोळा पदांचं आरक्षण झालं आहे. खुल्या वर्गात पुरुषांसाठी आठ आणि महिलांसाठी आठ जागा निश्चित झाल्या असून यामध्ये ठाण्याचं महापौरपद हे खुल्या वर्गासाठी राखीव आहे. सर्व राजकीय पक्षांमध्ये शिवसेनेनं पहिली यादी जाहीर करून बाजी मारली असली तरी अनेक सगळ्या सोयऱ्यांना उमेदवारी दिली आहे. तर बारा जणांची जागांची नावं निश्चिती अद्याप होऊ शकलेली नाही. एकेकाळी घराणेशाहीवर टीका करणाऱ्या शिवसेनेच्या पहिल्या यादीत सगळ्या सोयऱ्यांची वर्णी लागली असून एकाच घरात सर्वात जास्त उमेदवारी मिळवण्यात देवराम भोईर कुटुंबियांनी बाजी मारली. देवराम भोईर यांच्या कुटुंबात ते स्वतः, पुत्र संजय, सून उषा आणि दुसरा मुलगा भूषण अशा चौघांना उमेदवारी मिळाली आहे. शिवसेनेचे आमदार प्रताप सरनाईक यांच्या पत्नी परिषा आणि पुत्र पूर्वेश यांना उमेदवारी मिळाली आहे.
तरे कुटुंबियांमध्ये संजय तरे, महेश्वरी तरे यांना उमेदवारी मिळाली आहे. राम एगडे यांचे पुत्र ललित एगडे यांना उमेदवारी मिळाली आहे. आमदार रवींद्र फाटक यांच्या पत्नी जयश्री फाटक आणि भावजय नम्रता फाटक यांना उमेदवारी मिळाली आहे. आमदार सुभाष भोईर यांचे पुत्र सुमित यालाही उमेदवारी मिळाली आहे. खासदार राजन विचारे यांच्या पत्नी नंदिनी विचारे आणि पुतण्या मंदार विचारे यांना उमेदवारी मिळाली आहे. शिवसेनेचे संपर्क प्रमुख एकनाथ शिंदे यांचे बंधू प्रकाश शिंदे यांनाही उमेदवारी मिळाली आहे. उमेदवारी मिळालेल्या काही सगळे सोयरे हे विद्यमान नगरसेवकही आहेत. पार्टी विथ डिफरन्स म्हणून बिरुद मिरवणाऱ्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यालयासमोर आज सकाळी जोरदार राडा झाला. नामनिर्देशन पत्र दाखल करायचा आजचा अखेरचा दिवस होता, त्यामुळे सर्वच पक्षांमध्ये इच्छुक सैरभैर झाले होते. खोपट येथील भारतीय जनता पक्षाच्या कार्यालयाबाहेर उमेदवारीसाठी इच्छुक असलेल्यांच्या नाराजीला हिंसक वळण मिळालं. वागळे इस्टेटमधल्या नाराजांची गर्दी पक्षाच्या खोपट येथील कार्यालयाबाहेर झाली होती. त्यावेळी बाटली लागून कांबळे नावाचा कार्यकर्ता जखमी झाला. काँग्रेसमध्ये असलेल्या संजय घाडीगावकर यांनी चार चार महिन्यापूर्वीच काँग्रेसला हात दाखवत भारतीय जनता पक्षात प्रवेश केला होता. मात्र काल अचानक त्यांनी पक्षाला सोडचिठ्ठी दिली. वागळे इस्टेटमध्ये उमेदवारी देण्यावरून झालेल्या वादात त्यांनी ही सोडचिठ्ठी दिली. कालपासूनच हा वाद धुमसत होता. घाडीगावकर समर्थक आणि विरोधक एकमेकांना जोरदार भिडले आणि अगदी हाणामारीपर्यंत हा प्रकार गेला. काल रात्रीही भारतीय जनता पक्षाच्या कार्यालयात जोरदार वादावादी झाली. उमेदवारी न मिळालेल्या एका महिलेनं पक्षाच्या पदाधिकाऱ्यांविरोधात पैसे देऊन उमेदवारी दिल्याचा आरोप करत गोंधळ घातला. एकंदरीतच काँग्रेसला मुक्त करू इच्छिणाऱ्या भारतीय जनता पक्षामध्येही आता काँग्रेसचाच कित्ता गिरवला जातोय. गेल्या निवडणुकीत हा आरोप काँग्रेसच्या शहराध्यक्षांवर झाला होता, यंदा तो भारतीय जनता पक्षाच्या अध्यक्षांवर झाला आहे. चार महिन्यापूर्वी काँग्रेस सोडून भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करणारे पक्षाचे उपाध्यक्ष संजय घाडीगावकर यांनी स्थानिक राजकारणाला कंटाळून भारतीय जनता पक्षाला सोडचिठ्ठी दिली आहे. त्यांच्यासोबत अपक्ष नगरसेविका स्वाती देशमुख आणि इतर पदाधिकाऱ्यांनी देखील पक्षाला सोडचिठ्ठी दिली आहे. आता घाडीगावकर हे चार पॅनलमधून सोळा उमेदवार उभे करणार आहेत. पक्ष सोडण्यापूर्वी त्यांनी भारतीय जनता पक्षाच्या कोर कमिटीवर राजकीय आर्थिक हितसंबंध जोपासल्याचे आरोप केले आहेत. काँग्रेसच्या राजवटीला कंटाळून घाडीगावकर यांनी काँग्रेस सोडली होती. त्यानंतर त्यांनी त्यांच्या प्रभागात झालेल्या पोटनिवडणुकीत अपक्ष म्हणून स्वाती देशमुख यांना उमेदवारी दिली होती. त्या या निवडणुकीत विजयी झाल्या. चार महिन्यापूर्वी त्यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला होता. त्यानंतर त्यांना वागळे पट्ट्याची संपूर्ण जबाबदारी देण्यात आली होती. येथील उमेदवार ठरवण्याचे अधिकारही त्यांना देण्यात आले होते. असं असताना पक्षानं उमेदवारांची संभाव्य यादी जाहीर केली, त्यात केवळ पाच जणांना संधी दिली. त्यानंतर त्या ठिकाणी इतर जे उमेदवार देण्यात आले ते अतिशय कमकुवत दिल्याचा आरोप त्यांनी केला आहे. विशेष म्हणजे ज्या व्यक्ती त्या प्रभागात राहत नाहीत त्यांना उमेदवारी देण्याबरोबरच चारही पॅनलमध्ये कमकुवत उमेदवार देऊन इतर पक्षांबरोबर आर्थिक राजकीय हितसंबंध जपल्याचा आरोप त्यांनी केलाय. यामुळं आपण भारतीय जनता पक्षाला सोडचिठ्ठी देत असून प्रभाग क्रमांक पंधरा, सोळा, सतरा, अठरामध्ये स्वतंत्र उमेदवार देण्याबरोबरच प्रभाग क्रमांक एकोणीस मधून आपण स्वतः निवडणूक लढवणार असल्याचं संजय घाडीगावकर यांनी सांगितलं. राज्य निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार ठाणे महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीसाठी महापालिका मुख्यालयात तक्रार निवारण कक्ष स्थापन करण्यात आला आहे. हा तक्रार निवारण कक्ष चोवीस तास सुरू राहणार आहे. आदर्श आचारसंहितेचा भंग केल्याप्रकरणी नागरिकांना तक्रार करण्यासाठी महापालिका मुख्यालयात हा तक्रार निवारण कक्ष कार्यरत राहणार असून दोन पाचशे चौतीस चौतीस त्रेसष्ट या क्रमांकावर नागरिकांना आपल्या तक्रारी नोंदवता येतील.
Thanevarta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
आपला परिसर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी ठाणे महापालिकेत सहकार्य करा. ओला सुका कचरा वेगवेगळा जमा करा आणि रोगराईपासून मुक्तता मिळवा.
Thanevarta आता संकेतस्थळावर देखील. Thanevarta डॉट कॉम वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम Thanevarta डॉट कॉम.
डॉक्टर आणि रुग्णांचं पिढ्यानपिढ्यांचं जिव्हाळ्याचं नातं म्हणजेच डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल. आता अत्याधुनिक सोयी सुविधा आणि तंत्रज्ञानयुक्त वंध्यत्व निवारण केंद्रात I V F आणि टेस्ट ट्यूब बेबीचीही सुविधा. डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल, महर्षी कर्वेपथ, ठाणे. पासष्ट वर्षांची निरंतर सेवा.
निरोगी शरीरासाठी शरीराला व्यायामाची गरज असते, तसंच प्रगल्भ लोकशाहीसाठी मतदानाची गरज असते. मतदान करायला विसरू नका. दिनांक एकवीस फेब्रुवारी दोन हजार सतरा. तुमचं मत तुमची ताकद.
Thanevarta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
विश्वशांती संगीत समारोह समितीच्या वतीनं आयोजित तिसऱ्या विश्वशांती संगीत महोत्सवात यंदा पखवाज वादन तसंच जयपूरची शुद्ध कथ्थक नृत्य परंपरा यांचा आस्वाद रसिकांना घेता येणार आहे. ठाण्यातील गडकरी रंगायतन इथे तिसरा विश्वशांती महोत्सव शनिवारी अकरा फेब्रुवारीला संपन्न होतोय. विख्यात पखवाज तपस्वी आचार्य पंडित भवानी शंकरजी यांचा पखवाज धरोहर हा कार्यक्रम तसंच जयपूरची शुद्ध कथ्थक नृत्य परंपरा रसिकांना अनुभवता येणार आहे. या संदर्भात माहिती देण्यासाठी एका पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. पखवाज हे किमान पाच हजार वर्षापूर्वीचं वाद्य आहे. भगवान शंकर जेव्हा तांडव नृत्य करायचे त्यावेळी नंदी हा पखवाज वाजवायचा असा उल्लेख पुराणात आहे. गणपती, देवांचा राजा इंद्र, हनुमान, रावण ते स्वामी विवेकानंद हे पखवाज वाजवायचे. वेदांमध्ये, रामायणात, गीतेत या वाद्याचा उल्लेख आहे. त्याची ओळख रसिकांना व्हावी यासाठी माहिती देऊन पखवाज यावेळी वाजवला जाणार असल्याचं पंडित भवानी शंकर यांनी सांगितलं. आता काहीशी लोप पावत चाललेली पखवाज वादनाची परंपरा तसंच त्याचा संगीतातील वापर, पखवाजचा नाद आदींवर माहिती देऊन त्याचे विविध राग, सूर श्रोत्यांना ऐकायला मिळणार आहेत. महोत्सवाच्या द्वितीय सत्रात डॉक्टर पद्मश्री रोशन कुमारी यांच्या शिष्या नृत्यांगना मुक्ता जोशी आणि त्यांच्या शिष्या जयपूरची शुद्ध कथ्थक परंपरा नृत्याच्या माध्यमातून सादर करणार आहेत. सर्व जीवनावश्यक घटकांनी युक्त असा पोषक आहार योग्य प्रमाणात मिळाला नाही तर शरीर अशक्त होईल, रोगप्रतिकारक शक्ती खुंटेल आणि वारंवार आजारपण येईल. म्हणून साधं घरगुती सकस जेवण हे सुदृढ प्रकृतीसाठी अत्यंत आवश्यक आहे, असं सुप्रसिद्ध आहारतज्ञ सुरभी वैद्य यांनी ठाण्यात बोलताना सांगितलं. समता विचार प्रसारक संस्थेतर्फे आयोजित सावित्रीबाई फुले व्याख्यानमालेत कळवा येथील जवाहर वाचनालयात त्या बोलत होत्या. भाकरी, भाजी, उसळी, दही, ताक, फळं आणि पाणी असा चौरस आहार आपापल्या वयानुसार, जीवनशैलीनुसार आणि कामाच्या स्वरूपाच्या प्रमाणात घ्यावा. योग्य समतोल आहार हा शरीरासाठी एखाद्या उत्कृष्ट इंधनासारखं काम करतो. जर इंधन अयोग्य आणि निकृष्ट असेल तर गाडी नीट चालणार नाही, वारंवार त्रास देईल. शरीराला व्यायामही अत्यंत आवश्यक आहे. कमीत कमी दररोज चाळीस मिनिटं तरी चाललंच पाहिजे. सकाळचा नाश्ता मजबूत करणं, रात्रीचं जेवण हलकं घेणं प्रकृतीला चांगलं मानवतं, असंही सुरभी वैद्य यांनी सांगितलं.
जिल्हा न्यायालयातील न्यायाधीशाच्या विरोधात जिल्हा वकील संघटनेनं टाकलेला बहिष्कार उच्च न्यायालयाच्या इशाऱ्यानंतर मागे घेण्यात आलाय. जिल्हा वकील संघटनेनं जिल्हा न्यायालयातील एका न्यायाधीशाच्या कार्यपद्धतीविरोधात बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतला होता. या न्यायाधीशाच्या कार्यपद्धतीवर वकील वर्ग नाराज होता. जिल्हा वकील संघटनेच्या सुमारे दोनशे एक वकिलांनी या प्रकरणी विशेष सभा बोलवण्याची मागणी केली होती. त्यानुसार जिल्हा वकील संघटनेनं आयोजित केलेल्या विशेष सर्वसाधारण सभेत या न्यायाधीशाच्या कामकाजावर शनिवारपर्यंत बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेण्यात आला होता. मात्र मुंबई उच्च न्यायालयानं जिल्हा वकील संघटनेच्या काही पदाधिकाऱ्यांना बोलावून या बहिष्काराच्या निर्णयाबाबत चार गोष्टी सुनावल्या. न्यायालयामध्ये अनेक दावे प्रलंबित असून या बहिष्कारामुळे त्यावर परिणाम होऊ शकतो असं सांगून वकील संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना बहिष्कार मागे घेण्यास सांगण्यात आलं. त्यामुळं काल सकाळी पुन्हा विशेष सर्वसाधारण सभा बोलवून जिल्हा वकील संघटनेनं आपला बहिष्काराचा निर्णय मागे घेतला. रेरा कायद्यामुळे गृहबांधणी उद्योगात पारदर्शकता येईल अशी भलामण करत गृहबांधणी व्यवसायाला उद्योगाचा दर्जा मिळावा अशी मागणी Maharashtra chamber of housing and इंडस्ट्रीजच्या ठाणे शाखेचे अध्यक्ष अजय आशर यांनी आज ठाण्यात बोलताना केली. ठाण्यात आयोजित करण्यात आलेल्या सोळाव्या मालमत्ता विषयक प्रदर्शनाची माहिती देण्यासाठी आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत आशर यांनी ही मागणी केली. गृहबांधणीला उद्योगाचा दर्जा मिळाल्यास त्यामध्ये पारदर्शकता येईल आणि घरबांधणीचा वेगही वाढेल. उद्योगाचा दर्जा मिळाल्यास त्या व्यवसायात मोठा फरक पडू शकतो असं त्यांनी सांगितलं. जी एस टी आणि रेरामुळं या व्यवसायात मोठे बदल येत असून त्यामुळं पुढील काळात चांगले दिवस येतील अशी आशा आशर यांनी यावेळी बोलताना व्यक्त केली. ठाण्यामध्ये परवडणारी घरं बनवण्यासारखी परिस्थिती नाही, त्यातच नियमांच्या अडचणींमुळे हे शक्य नसल्याचं सचिन मिराणी यांनी सांगितलं. एक एकरमध्ये दोनशे घरच तयार करण्याचा नियम असल्यामुळं घनता कमी असल्यानं जास्त फ्लॅट बनवता येत नाहीत असंही मिराणी यांनी सांगितलं. ज्याची गरज अधिक असते तेच विकलं जातं, त्यामुळं बांधकाम व्यावसायिकही जशी मागणी आहे तशीच घरं बनवतात. वर्षाला दहा ते बारा हजार सदनिका बांधल्या जात असून यामध्ये निम्म्या सदनिका या वन बी एच के असतात असं शैलेश पुराणिक यांनी सांगितलं. नोटबंदीचा बांधकाम व्यवसायावर फारसा परिणाम झाला नाही, फक्त पहिले आठ दिवस चौकशी झाली पण नंतर मात्र नोटबंदीचा फायदाच झाला असंही शैलेश पुराणिक यांनी सांगितलं. बांधकाम व्यावसायिक जागेची खरेदीच जास्त दरानं करत असल्यामुळं जागेचे दर कमी होण्याची शक्यता कमी आहे. त्यातच सरकारचे कर इतके आहेत की जागेचा दर कमी होणं अशक्य आहे. जेव्हा सरकारी कर कमी होतील तेव्हाच त्याचा फायदा ग्राहकाला मिळेल असंही अजय आशर यांनी सांगितलं. दहा ते तेरा फेब्रुवारी दरम्यान आयोजित करण्यात आलेल्या मालमत्ता प्रदर्शन दोन हजार सतरामध्ये ऐंशी स्टॉल, चाळीस विकासक आणि वीस बँका सहभागी होणार आहेत.
नोटबंदीच्या प्रोत्साहनार्थ यंदा मालमत्ता प्रदर्शनाला विनामूल्य प्रवेश असल्याचं एम सी एच आयचे उपाध्यक्ष जितेंद्र मेहता यांनी सांगितलं. या प्रदर्शनाला भेट देण्यासाठी विनामूल्य बस सेवाही उपलब्ध करून देण्यात आली असून कापूरबावडी जंक्शन जवळील हायलँड सिटी इथे या प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं असल्याचं जितेंद्र मेहता यांनी सांगितलं.
Thanevarta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
Thanevarta आता संकेतस्थळावर देखील. thanevarta डॉट कॉम वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta डॉट कॉम.
Thanevarta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
आपण आपले कार्यक्रम अथवा बातम्या आम्हाला thanevarta at Gmail dot com या आमच्या ईमेलवर कळवू शकता. आपण श्रीस्थानक वाहिनी आपल्या संगणकावर आणि मोबाईलवरही पाहू शकता. ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. ठाण्याचे महापौर पद खुल्या गटातील महिलेसाठी राखीव, शिवसेनेची पहिली यादी जाहीर, यादीमध्ये सगळ्या सोयऱ्यांचा भरणा आणि गृहनिर्माण व्यवसायाला उद्योगाचा दर्जा देण्याची बांधकाम व्यावसायिकांची मागणी. या होत्या ठाणे वार्ता. आपली एखादी बातमी पाहायची राहून गेल्यास आपण thanevarta डॉट इन या आमच्या संकेतस्थळाला अवश्य भेट द्या. तर मग पुन्हा भेटू पुढील बातमीपत्रात फक्त श्रीस्थानक वाहिनीवर. धन्यवाद.